जालन्यासोबतच येवल्यात सुद्धा कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं चित्र आहे. दहावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी येवल्यातल्या काही परीक्षा केंद्रांवर कॉपी पुरवण्यासाठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अनेक केंद्रांवर बाहेरून कॉपी पुरवण्यासाठी टवाळखोरांनी गर्दी केली होती. कॉपी पुरवण्यासाठी विरोध करणाऱ्या शिक्षकांना देखील टवाळखोर दमदाटी करत असल्याचं काही शिक्षकांनी सांगितलंय. दरम्यान यावेळी Zee 24 तासचा कॅमेरा बघताच टवाळखोरांची एकच पळापळ झाली. येवल्यामध्ये कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडालाय. अंदरसूलमध्ये कॉपी पुरवण्यासाठी परीक्षा केंद्रांवर कॉपी बहादरांची एकच गर्दी पाहायला मिळाली. तर सध्याही आपण दृश्य पाहतोय, कॉपी पुरवण्यासाठी टवाळखोरांनी गर्दी केली होती, मात्र Zee 24 तासचा कॅमेरा पाहताच या टवाळखोरांनी तिथून पळ काढला. एकीकडे जालन्यामध्ये सुद्धा आज पहिलाच मराठीचा पेपर फुटलाय, तर दुसरीकडे येवल्यात देखील काही परीक्षा केंद्रांवर कॉपी पुरवण्यासाठी गर्दी झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अनेक केंद्रांवर बाहेरून कॉपी पुरवण्यासाठी टवाळखोरांनी गर्दी केली. कॉपी पुरवण्यासाठी विरोध करणाऱ्या शिक्षकांना या टवाळखोरांनी दमदाटी केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यावेळी Zee 24 तासचा कॅमेरा बघताच टवाळखोरांनी पळ काढलाय.
काय फेकलं त्यांनी?
त्यामुळे राज्यात कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. जालन्यामध्ये केवळ 20 रुपयामध्ये मराठीच्या प्रश्नपत्रिकेची विक्री करण्यात आली. दुसरीकडे येवल्यामध्ये सुद्धा कॉपी पुरवणाऱ्या टवाळखोरांची परीक्षा केंद्रांबाहेर गर्दी पाहायला मिळाली. तर Jalna आणि येवल्यामध्ये आज दहावीच्या पहिल्याच पेपरवेळी कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं पाहायला मिळालं. येवल्याच्या अंदरसूलमध्ये कॉपी पुरवण्यासाठी गर्दी पाहायला मिळाली. परीक्षा केंद्रांवर कॉपी पुरवण्यासाठी यावेळी धडपड पाहायला मिळाली. दरम्यान Zee 24 तासचा कॅमेरा बघताच टवाळखोरांनी या ठिकाणावरून पळ काढलाय. तर जालन्यामध्ये सुद्धा 20 रुपयामध्ये मराठीच्या प्रश्नपत्रिकेची विक्री करण्यात आली. तर येवल्यामध्ये सुद्धा टवाळखोरांनी कॉपी पुरवण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. तर आपले प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. सुदर्शन, जालन्यामध्ये एकीकडे 20 रुपयात प्रश्नपत्रिकेची विक्री करण्यात आली, तर येवल्यामध्ये सुद्धा कॉपी बहादरांची टवाळखोरी पाहायला मिळाली. काही कारवाई झाली आहे का?
हा मॅडम, आता सध्या पेपर आताच संपलेला आहे आणि काही केंद्रांवर येवल्यातल्या ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त ही परिस्थिती पाहायला मिळाली. येवल्यातल्या अंदरसूल या केंद्रावर विठाबाई चव्हाण या विद्यालयाच्या केंद्रावर टवाळखोर जे आहेत पाठीमागील भिंतीवर चढून ह्या कॉप्या पुरवत होते. मात्र पोलीस बंदोबस्त पुरेसा नसल्यामुळं हे टवाळखोर जे आहेत विद्यार्थ्यांना शिक्षकांना दमदाटी करून कॉपी केंद्रात प्रवेश करत होते. मात्र ज्यावेळी Zee 24 तासचा कॅमेरा आपला तिथे पोहोचला त्यावेळेस हे टवाळखोरांची पळापळ आपल्याला दिसते आहे.
तर सुदर्शन, खरं तर अनेक ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळाला. आज दहावीचा पहिलाच पेपर होता, त्यामुळे तिथल्या कुठल्या केंद्रांवर अशा पद्धतीने टवाळखोरांची गर्दी पाहायला मिळाली आणि शिक्षण मंडळानं या प्रकरणी काही आपली प्रतिक्रिया दिली आहे का?
दरम्यान आता सध्या अंदरसूल येथील विठाबाई चव्हाण या विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळा मुलांची या ठिकाणी ही टवाळखोरांची पळधड आपल्याला पाहायला मिळते आहे. सध्या पोलिसांशी संपर्क झालेला नाहीये आणि शिक्षण अधिकाऱ्यांनाही फोन लावण्याचा आपण प्रयत्न करतोय, मात्र सध्या शिक्षण अधिकाऱ्यांचा फोन लागत नाहीये आणि त्याला उत्तर संध्याकाळपर्यंत आपल्याला मिळेल अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद सुदर्शन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
मात्र.
तर ही दृश्य आपण पाहतोय, येवल्यामध्ये कॉपी पुरवणाऱ्या टवाळखोरांची गर्दी पाहायला मिळाली. परीक्षा केंद्राबाहेर या टवाळखोरांनी गर्दी केली होती. दरम्यान त्यावेळी Zee 24 तासचा कॅमेरा जाताच टवाळखोरांनी तिथून पळ काढलाय. एकीकडे जालन्यात सुद्धा मराठीचा पहिलाच पेपर फुटलेला आहे. 20 रुपयात प्रश्नपत्रिकेची विक्री करण्यात आली. तर येवल्यामध्ये सुद्धा कॉपीमुक्त अभियानाचा फज्जा उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं.